चला तर माझ्या मुलांच्या शाळेच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत. मुलांच्या म्हणजेच की म्हणू शकतो आपल्या आईच्या सुद्धा सुट्ट्या संपलेल्या आहेत. तर आता खूप दिवस सुट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण सकाळ सकाळी उठण्याची वेळ आपली चेंज होणार झालेली आहे आजपासून. तर तुम्हाला सांगते ना, मुलांना सुट्टी असली की आपल्याला खूप सारी कामं असतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला इतकंच की त्यांच्यासाठी सकाळी लवकर उठावं लागत नाही. पण चला तर सकाळी उठून तरी मी लवकर उठलेली आहे, तेव्हापासून काम चालूच आहे. कामाला काही सुट्टी नसते. मुलांच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, पण आईची सुट्टी काय संपणार नाही. तर मी आलेली आहे बाजारात. तर मी सामान वगैरे घेतलं, माझ्या दुकानाचं सगळं भाजीपाला घेतला आणि मग इकडे माझं चिकनचं दुकान असूनही मला बाहेरूनसुद्धा घ्यावं लागतंच. तर चला तिथूनसुद्धा मी घेतलेलं आहे. आणि मग इकडे होलसेलचं दुकान आहे, इथूनसुद्धा पाणी बॉक्स वगैरे घ्यायचे असतात, तर मी ते घेतलं. आणि मग शांत म्हटलं आता जाता जाता स्वामींच्या मंदिरातून जाऊया. तर स्वामींची भेट घेऊन आली मी. तर आपल्या दिवसभराच्या गडबडीमध्ये स्वामींचं दर्शन केलं, एक 5 मिनटं तरी खूप मनाला शांती होते. तर चला घरी आल्यानंतर काय वडापाव आणले होते, मग कसे घसा घसा घसरलो आम्ही. ये इथे आहे माझा छान असा छोटू, त्यांनीसुद्धा घसा घसा घसरून घेतलेला आहे. चला तर मग लगेचच पेटपूजा झाली, पण आपली कामाची पूजा तर चालूच राहणारच. तर चला फटाफट जेवण करून घ्यायचं आहे आणि इकडे आपलं भाजीपालासुद्धा व्यवस्थित करायचं आहे. तर संध्याकाळी गडबड नाही होत मग दुकानामध्ये. तर चला इथे आता मी फटाफट घेणार आहे जेवण बनवून. पहिलं तर जेवण बनवलं फटाफट की मग एकीकडे लावलेलं आहे मी कुकर आणि इकडे घेणार आहे आता भाजी वगैरे बनवून फटाफट. कारण जेवण बनवलं ना की तेवढं अर्धं काम कमी होणार, कारण एकीकडे जेवण आणि एकीकडं भाजी वगैरे साफसफाई करून घ्यायची, म्हणजेच की आपल्याला थोडा आरामसुद्धा मिळतो. तर चला फोडणी दिलेली आहे मी आणि इकडे घेतलेलं आहे आम्ही दोघं मिळून काम करायला सुरुवात झालेली आहे. तर जेवण होतंय तोपर्यंत भाजीपाला साफ करून घेतो आणि लगेचच मग गरमागरम जेवायला बसतो. तर माझं होतं आज गुरुवार, मग मी डाळ आणि भाजी बनवली छान अशी. तर मी माटाची भाजी बनवलेली आहे आज आणि तुम्हाला रेसिपीसुद्धा देणार आहे मी माटाच्या भाजीची. तर इकडे घेतलेला आहे छान असा सुका जवला भाजून कुरकुरीत केलेला आहे. तर त्याच्यामध्ये ना कांदा, टोमॅटो आणि मीठ आणि मसाला फक्त. तर ही आहे सुक्या जवल्याची चटणी. तर एकदम क्रंची लागते, भाजल्यानंतर लगेचच आपण तिला बनवायची आणि लगेचच खायची. तर त्यांना मी डाळीसोबत काय देणार, तर डाळीसोबत ही सुक्या जवल्याची चटणी एक नंबर लागते.
तर इकडे पाहू शकताय किती छान झालेली आहे. खूपच कोणाला आवडत असेल तर नक्कीच बनवा जेवणासोबत. ती लगेचच बनवायची आणि लगेचच खायची, खूप टेस्टी लागते. तर चला, इकडे आहे छान अशी माटाची भाजी, दाण्याचं कूट घालून बनवलेलं आहे. आणि इकडे आहे पिवळं वरण, म्हणजेच की गोडी दाल. इकडे चना मसाला बनवला होता सकाळी टिफिनला, तर तो सुद्धा आहे माझ्याकडे. आज जेवण आहे व्हेज भरपूर. तर चला या जेवायला. तर आता आम्ही जेवून घेणार आहोत. चपातीसुद्धा आहे त्याच्यासोबत. तर सकाळपासून धावपळ धावपळ असतेच आपली आणि मग दुपारी शांत जेवायला जरा बरं वाटतं. म्हणूनच मी बाजारातून आले की पहिलं लगेच साफसफाई करून घेते आणि मग आरामात जेवलं की थोडा वेळ आराम करायला मिळतो. तर चला या फटाफट जेवायला. आणि माझी रेसिपी आणि माझं जेवण आणि माझं व्हिडिओ कसं वाटलं नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा मला. तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या, हा आहे चना मसाला. खूप छान टेस्टी चना मसाला बनवलेला आहे मी. तर या जेवायला. फटाफट मी जेवून घेणार आहे आणि मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.